नहीं पूछी धर्म पूछ के मारा असा प्रोपोगंडा किंवा अशी बॉम्ब ठोक किंवा अशा बॉम्बा काही दिवसापूर्वी आपल्या भारतात मारल्या गेलेल्या होत्या. आणि त्याचा संदर्भ असा होता की काश्मीरमध्ये पहलगाम इथं पाकिस्तानी दहशतवाद्यांनी भारतातल्या पर्यटकांवर हल्ला करून त्यांना जात विचारून मारलं किंवा धर्म विचारून मारला असा बॉम्बा भाजपच्या लोकांनी आणि तथाकथित हिंदुत्ववाद्यांनी ठोकला होता. आणि त्यावेळेस पाकिस्तान विरोधात किंवा पाकिस्तानची बाजू कुठल्याही प्रकारे घेण्यात येऊ नये, पाकिस्तानला पाणी सोडण्यात येऊ नये आणि कुठलेच पाकिस्तानला सहकार्य करण्यात येऊ नये याच्यासाठी सिंधू जल करार रद्द करण्यात आला होता. पाक भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं होतं की पाक पाणी और जे खून एक साथ नहीं बह सकता, परंतु काही दिवसच त्याला उलटलेले असताना आता पाणी आणि खून तर बाय एकत्र व्हायलाच लागलेला आहे. आपण बघितलं असेल की मागं बऱ्याच धरणातून भारताने पाकिस्तानसाठी पाणी सोडलेलं आहे सिंधू नदीच्या पात्रामध्ये. नरेंद्र मोदी हे खोटं बोलण्यात आणि म्हणजे कुठल्याही गोष्टीला तर्क नसणार अशा गोष्टी बोलत असतात. मग भारतात जे धरणं बांधून ठेवलेले याच्यात ते धरणाचं पा पावसाचं पाणी साचणार आहे ते तुम्ही काय करणार आहे? एक वि विशिष्ट वेळ आल्यानंतर ते पाणी तुम्हाला सोडावंच लागणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, एवढी सगळी प्रस्तावना देऊन झाल्यानंतर आता भारत पाकिस्तानबरोबर क्रिकेटची मॅच खेळणार आहे आणि ती उद्या चौदा सप्टेंबर रोजी खेळली जाणार आहे. आणि ही मॅच म्हणजे भारतातल्या सैनिकांचा उघड उघड अपमान आहे आणि जे लोक पहलगाममध्ये अठ्ठावीस नागरिक आपले शहीद झाले त्यांचा सरळ सरळ हा अपमान आहे आणि हा अपमान भाजपकडून केला जाणार आहे, आर एस एसकडून केला जाणार आहे, कारण त्यांची सत्ता राज्य देशामध्ये. त्यांचा अपमान, सैनिकांचा अपमान हा स्वतः नरेंद्र मोदी, देशाचे गृहमंत्री अमित शाह हे स्वतः करीत आहे. आणि भारताची क्रिकेट टीम, ज्या क्रिकेट टीमचा अध्यक्ष अमित शहाचा मुलगा आहे जय शाह, वारंवार भारतातल्या नागरिकांकडून नागरिकांकडून याच्याबद्दल मागणी झालेली होती आणि हा प्रश्न उचलला गेलेला होता की पाकिस्तानबरोबर भारताने कुठलीही मॅच खेळू नये, परंतु पैशासाठी सगळा प्रश्न हा मोदी शहांचा एकाच ठिकाणी येतो आणि ती गोष्ट म्हणजे पैसा. यांना देश प्रेम, देशाभिमान, देशभक्ती अजिबात ह्या गोष्टीशी थोडं सुद्धा देणं घेणं नाहीये. तर कोणते कोणते मुद्दे आहेत? राष्ट्रीय सुरक्षेचा प्रश्न याच्यातून निर्माण झालेला आहे. म्हणजे यांना शेतकऱ्यांचे जो शेतमाल असतो तो पाकिस्तानमध्ये जाऊ नये म्हणून यांनी बॉर्डर बंद केलेला आहे, परंतु मोठ्या लोकांसाठी, क्रिकेटपटूंसाठी आणि ह्या जय शहासाठी मात्र हे पैशासाठी क्रिकेट खेळायला तयार आहे.
ज्यावेळेस बॉर्डर बंद झाल्या, शेतकऱ्यांचा शेतमाल तिकडे गेला नाही, त्यावेळेस शेतकऱ्यांना याच्याबद्दल कुठलीही कळकळ वाटली नाही. उलट देशाभिमान आणि देशभक्तीमुळं, शेतकऱ्यांमध्ये असलेल्या देशभक्तीमुळे शेतकऱ्यांनी हा प्रश्न उचलून धरला नाही. शेतकरी म्हटले ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, देशासाठी आमचा शेतमाल फुकट जरी विकला गेला चालेल, परंतु पाकिस्तानबरोबर संबंध ठेवू नका. परंतु आता जय शहाच्या आणि अमित शहाच्या हट्टापायी हा सामना खेळवला जाणार आहे. हा राष्ट्रीय सुरक्षेचा प्रश्न आहे. जनतेच्या आणि सैनिकांच्या भावनेचा हा सरळ सरळ अपमान आहे. तसंच ह्या सामन्यातून म्हणजे भारत पाकिस्तान जो सामना होणार आहे हा हाय व्होल्टेज सामना असतो. याच्यातून प्रचंड आर्थिक व्यवहार हा इथं होत असतो. भारताबरोबर जी मॅच खेळली जाती कुठल्याही देशाची, त्याचा सगळ्यात जास्त फायदा, आर्थिक फायदा हा भारताबरोबर त्या दुसऱ्या टीमला सुद्धा होत असतो आणि हा फायदा आता पाकिस्तानला करोडो रुपयात होणार आहे आणि तोच पैसा पुन्हा पाकिस्तान भारतातल्या नागरिकांना मारण्यासाठी केला जाणार आहे. व्यापार बंद असताना क्रिकेट आणि पाणी मात्र आता पाकिस्तानमध्ये सुरू आहे. नरेंद्र मोदींचा हा दोगलेपणा आहे, दुतोंडीपणा आहे, गांडूळपणा आहे. आणि जे लोक ह्या सामन्याचं समर्थन करीत आहे ते सरळ सरळ देशद्रोही आहेत आणि देशाचे गद्दार आहे असं याच्यातून स्पष्ट होतं. आता भाजपने असं समर्थन सुरू केलेलं आहे की क्रीडा आणि राजकारण याचा मेळ घालू नका, ते वेगळं ठेवण्याचा प्रयत्न करा, परंतु क्रीडा आणि राजकारण, खेळ आणि पाणी ही आणि दहशतवाद ह्या गोष्टी वेगवेगळ्या जरी असल्या परंतु आपण त्यांच्याबरोबर अशा प्रकारे संबंध ठेवून आम्हाला आमच्या देशातल्या नागरिकांबद्दल आणि आमच्या देशातल्या सैनिकांबद्दल कुठलाही सन्मान नाही हे याच्यातून स्पष्ट होतं. आणि जर आपण पाकिस्तानबरोबर मॅच खेळणं रद्द केलं असतं तर एक आंतरराष्ट्रीय परिप्रेक्ष्य जो असतो किंवा आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर आपला एक संदेश गेला असता की भारतीयांना किंवा भारत सरकारला खरोखर दहशतवादाबद्दल चिंता आहे. परंतु आता ह्या सामन्यातून हे स्पष्ट होणार आहे की भारत फक्त दहशतवादाचं राजकारण करतो, प्रत्यक्षात पैशासाठी किंवा श्रीमंत भारतातल्या श्रीमंत तथाकथित उच्च मध्यमवर्गीय लोकांसाठी मात्र भारताला देशाचं स्वाभिमान अजिबात देणं घेणं नाही आहे. याच्यातून हे आंतरराष्ट्रीय जगतात ही गोष्ट स्पष्ट होणार आहे.
हा सगळ्यात पहिल्यांदा भारतीय सैनिकांचा अपमान आहे. तसंच जे लोक शहीद झाले अठ्ठावीस, हा त्यांचा सुद्धा अपमान आहे. त्यांच्या बलिदानाला ही नरेंद्र मोदी यांनी मारलेली उघड उघड लात आहे. अमित शहा यांनी मारलेली लात आहे. जय शहा त्यांचा मुलगा त्यांनी मारलेली लात आहे. लोक मरू नाहीतर खड्ड्यात जाऊ, त्यांना घे देणं घेणं नाही, त्यांना फक्त एकाच गोष्टीचं घेणं आहे आणि ती म्हणजे पैसा. पैशासाठी हे किती नीच पातळीला जाऊ शकतं याचं उदाहरण आता यांनी दाखवून दिलेलं आहे. धर्म पूछ के मारा, जाती नाही पूछी असं सांगितले होते. मग आता हे जे काही चाललंय पाकिस्तानबरोबर सामने खेळायचं, हा कुठला देशभक्ती आहे? हे कुठलं राष्ट्रप्रथम आहे? हा तर सरळ सरळ देशद्रोह आहे. हा इथं सरळ सरळ गद्दारी देशाबरोबर. याच्यातून पाकिस्तानला किती फायदा होणार आहे किंवा भारतातल्या ज्या टी व्ही चॅनल्स आहे त्यांना किती फायदा होणार आहे, तर एका मिनिटाचा खर्च किंवा एका मिनिटाची जी जाहिरात आहे तिची किंमत असणार आहे जवळजवळ शंभर ते सव्वाशे कोटी रुपये. म्हणजे माफ करा, शंभर ते सव्वाशे नाही, एक कोटी रुपये एका मिनिटाचे जाहिरातीचा खर्च आहे, एक एक ते सव्वा कोटी रुपये. म्हणजे क्रिकेटच्या मॅचीच्या दरम्यान ओव्हर संपल्यानंतर किंवा सामन्यापूर्वी सामन्याच्या मधल्या काळात जो अर्धा तास असतो याच्यात ज्या जाहिराती दाखवल्या जाणार आहे याच्या एका मिनिटाची किंमत एक कोटी ते शंभर कोटी आहे. एका चॅनलवर दाखवणारे दाखवली जाणार आहे त्याचा. म्हणजे इतका प्रचंड पैसा, साधारण सोळाशे कोटी रुपये ह्या मॅचमधून बी सी सी आयला मिळणार आहे, म्हणजे भारतीय क्रिकेट टीमला किंवा भारताचं जे क्रिकेट बोर्ड आहे त्यांना. म्हणजे यांना देशाच्या सैनिकांशी आणि शहीद झालेल्या नागरिकांशी कुठलंच घेणं नाही, यांना फक्त सोळाशे कोटी रुपयाचं पडलेलं आहे. आता मी सांगितलं जय शाह, अमित शाह आणि नरेंद्र मोदी यांचं सरळ सरळ देशद्रोह आहे, परंतु आता हे अंधभक्त मान्य करणार नाही. पाकिस्तानी खेळाडूंनी ही घटना घडल्यानंतर, ऑपेरेशन सिंदूर बा राबवल्यानंतर त्यांनी आपल्या सैनिकांचा वेगवेगळ्या प्रकारे व्हिडिओ बनवून किंवा वेगवेगळ्या प्रकारचे पोस्ट सोशल मीडियात करून जो अपमान आपल्या सैनिकांचा, आपल्या नागरिकांचा केला होता, हे आता लोकांना आठवणार नाही आहे का? हा महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे आता देशभक्ती आणि देशप्रेम कुठं गेलं त्या लोकांचं जे छाती ठोकून ओरडत होते.
भारतामध्ये कुठल्याही खेळाडूने म्हणजे क्रिकेटचे जे खेळाडू यांनी ह्या मॅचचं विरोध केलेला नाही, कारण त्यांना प्रचंड पैसा या सामन्यातून मिळतो. फक्त भारतात haribhajan Singh जो भारताचा पंजाबचा स्पिनर खेळाडू आहे, माजी खेळाडू, त्याने ह्या मॅचचा स्पष्टपणे विरोध केला आहे. त्यांना सांगितलेलं आहे की जर तुम्हाला I C सीच्या ही जी I Asia कपची मॅच आहे हिच्यातून बाहेर पडण्याची वेळ आली तरी चालेल, परंतु आपण पाकिस्तानबरोबर मॅच खेळायला नको असं haribhajan सिंगने सांगितलेलं आहे. इतर कुठल्याच आजी माजी खेळाडूने मात्र याचा विरोध केलेला नाही, त्यांना फक्त पैशाशी पडलेलं आहे. नरेंद्र मोदी तर देशभक्ती हा त्यांचा विषयच नाही आहे. हे स्पष्टपणे उघड उघड हा देशाचा अपमान आहे, देशाच्या सैनिकांचा अपमान आहे आणि जे नागरिक शहीद झाले पहलगाममध्ये त्यांचा नरेंद्र मोदी यांनी केलेला हा अपमान असणार. ही मॅचचं समर्थन नरेंद्र मोदी आणि यांच्या सरकारने केलेलं असताना भाजपने सुद्धा याचं समर्थन केलेलं आहे आणि जे नागरिक ह्या मॅचचं समर्थन करतील ते सुद्धा ह्या भारताचे गद्दार आहेत आणि देशद्रोही आहेत हे याच्यातून स्पष्ट होतं. धन्यवाद मित्रांनो. तुमच्या कमेंट जर याच्याबद्दल असतील तर त्या अवश्य करा, कारण हा भारताच्या स्वाभिमानाचा प्रश्न आहे. I C सीचा एक छोटासा कप भारतात आला म्हणून काही लई मोठी गोष्ट होणार नाही, परंतु आपल्या सैनिकांचा आणि आपल्या नागरिकांचा अशा प्रकारे खून झाल्यानंतर तो कप म्हणजे रक्ताने माखलेला कप जर तुम्ही भारतात आणत असाल तर तो कप आम्हाला नकोय. धन्यवाद.